तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती सावनेर, 4200 क्विंटलची आवक, किमान दर 7200, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर किनवट बाजार समिती, 66 क्विंटलची आवक, किमान दर 6875, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव बाजार समिती, 9500 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7240 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोनपेठ बाजार समिती, 491 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड बाजार समिती, 805 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा व आवक आलेली आहे 900 क्विंटलची, किमान दर आहेत 6700, सर्वसाधारण 6955 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती प्रत लोकल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7200 व आवक 267 क्विंटलची. त्यानंतर बार्शी टाकळी बाजार समिती प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 7421 व आवक आहे 7300 क्विंटलची. तर मित्रांनो, अशा याचे कापूस बाजार भाव असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे कापूस बाजार भाव तसेच सोयाबीन बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.